सर, आपण आपली ओळख करून द्यायचं आहे. आपण कुठून आहात, आपण बाय बॅकग्राऊंड काय करता आणि आपले कोच कोण आहेत आणि आपण किती दिवस झाले या कॉलवरती जॉईन आहात?
सर, माझे नाव हर्षद सावकर चौगुले. मी पेठवडगाव कोल्हापूरमधून आहे. माझे ग्रेट कोच नंदकुमार सर, त्याचबरोबर प्रदीप देसाई सर, राहुल चव्हाण सर यांनी मला मार्गदर्शन केले. या कॉलवर सर मी गेले 2 महिने, 1 महिना 13 दिवस झाले जॉईन आहे सर.
येस, खूप छान असे कोच आहेत सर, ज्यांनी स्वतःमध्ये सुद्धा बदल छान असा घडवलेला आहे. सर, आपण या कॉलवरती जॉईन झाल्यानंतर कारण आणि आता काय रिझल्ट आहे?
तर मी ज्या वेळेला कॉलवर जॉईन झालो त्यावेळेला माझं वेट हे 87 किलो होतं. आता मी 1 महिना 13 दिवसात जवळजवळ 8 किलो 35 किलोग्रॅम वजन मी कमी केलेलं आहे.
खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन सर, की आपण 1 महिना 13 दिवसामध्ये 8 किलोचे वजन खूप म्हणजे कमी केलेलं आहे. प्रथमतः सर तुमचे अभिनंदन. आणि सर, आम्ही तुम्हाला वर्कआउट करताना सुद्धा पाहत असतो की तुमचा वर्कआउट देखील तुम्ही खूप छान करता. सर, हा रिझल्ट येण्यासाठी तुम्ही काय काय फॉलो केलेलं आहे?
सर्वप्रथम सुरुवातीला सर मी ज्यावेळेला जॉईन व्हायचो होतो त्यावेळेला माझ्या झोपेत नसायचं, म्हणजे लेट नाईट मी काम करत राहायचो. त्याचबरोबर लाईफस्टाईलला म्हणजे असं एक वळण नव्हतं. ज्यावेळेला मी कॉलवर आलो त्यानंतर जेवणामध्ये बदल होत गेले. त्याचबरोबर जेवणा अगोदर सलाड असेल, सकाळी चहाऐवजी एनर्जी ड्रिंक असेल. तर सर मला सांगायला आवडेल की मी सुरुवातीला ज्या वेळेला म्हणजे जास्त जेवण किंवा गोड पदार्थ जे खाण्याचं प्रमाण होतं ते खूप होतं माझं. जसं मी कॉलवर जॉईन झालो त्याबरोबर मला सगळ्या गोष्टींचा म्हणजे माहिती मिळाली. त्याचबरोबर कोणत्या गोष्टीतून मला योग्य प्रोटीन मिळते, न्यूट्रिशन मिळते किंवा जीवनसत्व कोणत्यातून मिळते, अन्न घटक कुठून मिळतात, ह्या सगळ्याचा ज्या वेळेला मला माहिती मिळाली त्यानंतर मी म्हणजे माझ्यामध्ये हे सगळे बदल झाले.
येस सर, सरांनी अगदी खूप छान असा सल्ला दिलेला आहे, संदेश दिलेला आहे की त्यांच्यामध्ये झालेला बदल सुद्धा खूप छान पद्धतीने शेअर केलेला आहे. सर, आपण या कॉलवरती किती दिवस जॉईन राहणार आहात?
तर आता ह्यानंतर मी कायमस्वरूपी जॉईन होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर, मी जॉईन व्हायच्या अगोदर माझ्या घरचे म्हणजे माझी मम्मी जॉईन झालेली आणि तिचा 4 महिन्याचा एक एक्सपिरियन्स बघून मग नंतर मी 1 महिन्याने जॉईन झालो. कारण मला म्हणजे मी व्यायाम करतच होतो, पण मला वेट लॉस हा विषय म्हणजे तितका असा म्हणावा का पटत नव्हता किंवा बाबा होत नाही वेट लॉस, आपण म्हणजे ते जे आहे ते आहे असं म्हणून मी गप्प राहायचो. पण ज्या वेळेला आमच्या मम्मीनी फिटनेस म्हणजे ही फॅमिली जॉईन केली, त्यांनी जवळजवळ एका 4 महिन्यात 18 किलो वजन कमी केलं सर. आणि तिचा जो झालेला बदल आहे त्या बदलानंतर मी या कॉलवर आलो.
येस, नक्कीच. खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन तुमच्या मम्मींचं सुद्धा. आपण या कॉलवरती आल्यानंतर खूप छान असे बदल होतच असतात आणि येथे आपली लाईफस्टाईल सुधारली जाते. त्याचबरोबर आपण छान संदेश सुद्धा दिलेला आहे की तुम्ही लाईफ टाईम या कॉलशी जोडून राहणार आहात. आपण आपला अनुभव शेअर केलात याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.